तर आज शेवटचा तोडा असल्यामुळे आम्ही आज वेळा लावणार आहे त्याला. आणि आमच्या रस्त्याची दैनंदिन अवस्था तुम्ही बघितलीच असेल. तर हा 42 सर्वे नंबर आहे आणि 42 सर्वे नंबर जो रस्ता जातो तो शेवटपर्यंत असाच जातो, तिथं वळायला पण जागा नाही आणि काहीच नाही. तर तुम्ही जी परिस्थिती आता गाडीची बघू शकता तुम्ही, आता ही गाडी बघू शकता तुम्ही, एकदम बघू शकता ही गाडी अशी झालेली आहे मित्रांनो. आणि शेती करायची असेल तर ही गाडी अशी स्पेशल या 42 सर्वे नंबरमध्ये शेतकऱ्यांना अशी ठेवावं लागती. तुम्ही पुढचं मडगाडगं बघू शकता, हे तुटलंय, हे तुटलंय माझ्या पण असं तो असं मडगाडगं ठेवावं लागतं जेणेकरून याच्यात चिखल गुतत नाही. आता मशीनचं तुम्ही बघू शकता किती गाळ पाडलाय लागलेला आहे आणि दरवेळेस आठवडा दोन आठवड्यातून धुवावं लागते. आणि बघू शकता तुम्ही ही अशी परिस्थिती आमच्या गाडीची झालेली आहे आणि शेतकऱ्याची अशी परिस्थिती सामोरे जावं लागतं. इथे 42 सर्वे नंबरचे जे शेतकरी आहेत त्यांना अशा पद्धतीने सामोरे जावं लागतं. ज्यांनी गाया केल्या त्यांना चारा व्हायला एवढी एकदम दिक्कत होती. यासाठी मित्रांनो ग्रामपंचायत सुकट लक्ष देत नाही. आता इथले जे सर्वे नंबरमधले जे व्यक्ती आहेत ते सुकट एवढे त्या रोड एवढे लक्ष देत नाही. पण मित्रांनो जे आत्ता ती 30 किलोची जाळी आम्ही डोक्यावर पण व्हायला ती 1-1.5 किलोमीटर डोक्यावर वाहणं शक्य नाही 30 किलोची जाळी. तर आम्ही ही गाडी वाहत असतो आणि चारा पण असाच गाडी व्हायला लागतो. पावसाळ्याची एवढी एकदम दिक्कत होती, आणायला एकदम त्रास होतो. इकडं पाय दिला का तिकडं पाणी उडतं, तिकडून पाणी दिलं का पचपची जागा पूर्ण गुडघ्या एवढं पाणी, कधी चिखल होतो, गोट्या एवढा चिखल होतो. त्या चिखलातून मित्रांनो आम्हाला कायम इथून 1-1.5 किलोमीटर चारा बाहेर आणावा लागतो. पावसाळ्याची एवढी अवस्था बेकार झाली का माप नाही. ग्रामपंचायतनी याच्यावर थोडं आम्हाला सर्वे नंबरला 42 सर्वे नंबरला सहकार्य केलं पाहिजे अशी आमची इच्छा पण आहे. आम्ही ट्रॅक्टर पण नेला असता पण वळायला जागा नाही आणि पण ट्रॅक्टर नेला तर आता 11 जाळ्यांसाठी आम्हाला 400 रुपये भाडं द्यायचं आणि 200 रुपये 270 रुपये जाळी आम्हाला आज शिल्लक भेटली 30 किलोची. ते पण निवडून द्यावं लागतं. सगळं त्यांचे व्यापारी असतात, सगळं ते पाकतात, त्यांनी भरले त्यांचे व्यापारी येऊन त्यांनी भरले ते टोमॅटो. आणि निम्मी शिमी फेकजोक पण होती, त्यामधून एवढे जाळ्या निवडून ते मग कष्ट एवढे त्याच्या ट्रॅक्टरवाल्याला द्यायचे, तो जे मजूर आहे तोडायला त्यांना पण द्यायचे, पैसे शिल्लक नाही राहत. म्हणजे शेतकऱ्याची अशी अवस्था झालेली आहे.
तर कसा वाटला आमचा 42 सर्वे नंबरचा रस्ता तुम्हाला? नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही Abhi farmer या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय जवान, जय किसान.